सर्वांच्या आवडतीचा, सर्वांच्या मनात असलेला कलर, स्काय कलर. कसा वाटतोय पदर? एकदम रिच पदर आहे, कॉपर जरीमध्ये हो.
प्रज्ञा मॅडम म्हणताय हो सर, अगदी बजेटमध्ये.
हो, चार हजार तीनशे रुपयात ही Paithani तुमची होणार आहे. यामध्ये तुम्हाला येणार सेल्फमध्ये ब्लाऊज पीस. हे बघा, सुंदर असा ब्लाऊज पीस आहे. लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा आणि आम्हाला सेंड करा. पदर तर एकदम रिच आहे, ना गोल्डन ना सिल्वर, डायरेक्ट कॉपर. चार हजार तीनशे रुपये फक्त आणि फक्त. ऑल ओव्हर Butti, कर्णफुल Butti. कलर कसा वाटतोय सांगा, लवकरात लवकर कमेंट करून सांगा कलर.
कलर कोणता आहे कमेंट करा.
हा कलर आहे स्काय कलर, टोन शेड मध्ये आहे.
व्हायलेट
जो स्काय कलर आहे तो एकदम लाईट शेड मधला नाही, हा डार्क स्काय कलर.